नमस्कार मित्रांनो, आज आपण सोनी कारखान्याच्या पट्ट्यावरती आलो आहे आणि इथं 25,000चं जनरलचं मैदान आहे आणि तीन ते चार गटांमध्ये हे मैदान होणार आहे. तर आज पट्ट्यावरती कोणकोणती पैरं आल्यात, कोणकोणती बैलं आल्यात, कोणकोणत्या बैलांचं कोणकोणतं पैरा आहे याचा संपूर्ण व्हिडिओ बनला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अक्षय बस्तवडे आणि दोन्ही बैल अक्षय बस्तवडे, अक्षय बस्तवडे यांची घरची जोडणार.
ह्या घरची जोड.
ब गटाला सुटणार गाडी. गाडी कोण आणणार म्हटलं?
सोनू भोशे.
सोनू भोशे.
भोशे.
दिलीप पुरुषे बेडग आणि सुनील खोत लाटवाडी. त्या सुनील खोत त्यांच्या बैलाचं नाव काय द्या? हनम्या. हनम्या बेडग चित्राने हनम्या जनरल गटात पळणारी गाडी. शिवानाईक शिप्पूर घरची जोडणा. किंग छब्या आणि वशा. गाडी कोण आणणार? गाडी कोण आणणार?
बंडामामा किंवा शिवाजी कोण दोन गट झालं तर.
गाडीवान अजून फिक्स नाही. शिवा शिप्पूर यांची गाडी घरची जोडणा. नागदेवाडी डेरेमामा यांचा बारशा आणि विजय सराडे चिमण्या. गाडीवान नितीन महाराज. फिक्स गाडी, फिक्स पैर. भरपूर पट्ट्याला ही गाडी एकच पैरे एकच गाडीवान पळलेली, शेंड्यात पळणारी गाडी. सागर पवार आणि विजू
लेंडवे.
लेंडवे. बगाटा सुटते जनरलला, बगाटा सुटते.
बघा.
गाडी कोण आणते?
गाडी कोण आणतोय? नितीन महाराज.
नितीन महाराज. गाडी कोणाची?
बेडगांना व्यापारी.
बेडगांना व्यापारी.
व्यापारी.
बैलाचं नाव बैजा.
बैजा.
आणि पैऱ्याला बैल कुठला आहे?
बेलवडीचा.
बिल्लवडी. बिल्लवडी हरण्या मगदुम. गाडी कोण आणणार आहे?
गाडी सागर नोरटे.
सागर नरोडे. अभिमानी चिमण्या आणि हिंगणगावची गाडी. जनरलला सुटते ना गाडी? जनरलला सुटणार. डफळापूर अभिमानी चिमण्या आणि हिंगणगावची गाडी पलीकडची. सिद्धिवाडी बंडामा घरची जोडणार. गाडी पण सिद्धिवाडी बंडामा जाणार आहे. श्रीकांत हजारे घरची जोडणार. बगटात सुटणार गाडी. गाडीवान सिद्धिवाडी बंडामा.
ढवळी. ढवळी कोणाची?
अक्केवाटे.
कोणाची?
अमित अक्केवाटे आणि
अमित अक्केवाटे. आणि पैऱ्याचं बैल
मोनो आते.
मोहन मोहन आळते.
मोनो आते.
गाडी कोण आणते?
येशूमाळी.
येसुमाळी. बघाटा सोडायची जनरलला.
बघ.
बघाटाला आधी पळले बैरी कुठं?
बुधवारला एक झालं की.
बुधगाव हे परवा 51,000ला का?
हां, बघत होतो.
बघाटात तेच की 51,000च्या मैदानाला परवा बुधगाव माळाला पळलेली गाडी हाही जोडना. गाडी कोणाची?
कवठेकर.
कवटे.
कवठेकर.
कवटे एकांची. ते कवटे एकांमध्ये कोणाची?
वैभव काय.
वैभव काळे. बैलाचं नाव बैजा.
पैजा.
आणि पैऱ्याचा बैल कोणाचा?
पिंटू पंच करगणे.
पिंटू पंच करगणी. कुठल्या गाठात सुटते गाडी?
बघ गटाचं.
बघा. गाडी कोण आणणार?
गाडी रुपेश आणणार आहे. रुपेश पाटील.
रुपेश पाटील. ह्याच्या आधी कधी पळल्या जोड ना?
हो, पळ्या.
कुठल्या मैदानाला पळल्या?
त्या मैदानाला पळ्या, बुधगाव माळात पळ्या.
बरं, बुधगाव पळाली. किती झाली गाडी?
दोन झाले.
दोन झाली. मी पैरे कोण केले?
पहिले गब्बर पवार. गब्बर पवार.
गब्बर पवार.
कवठेकर.
कवटेकर. परवाच्या मैदानाला बुधगाव माळाला कशी पळलेली गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना?
हो.
किती झाली गाडी तेव्हा?
दोन झाले.
आणि या पट्ट्याला पळेल तेव्हा?
त्या त्या पट्ट्याला पळायला तेव्हा एक झालं.
या पट्ट्याला हाय पैर बुधगाव माळात आणि हा या पट्ट्यावरती पळलेलं आहे. हा या पट्ट्याला गाडी एक झालेली. बुधगाव माळात दोन झाली ना? दोन झाली. गाडी कोणाची? मानेवाडी. मानेवाडीत कोणाची?
मानवड मेजर आणि गोरख.
मेजर आणि गोरूप गोरख सुपणे.
गोरख सुपणे. गोरख सुपणे.
बघाटा सुटते गाडी जनरलला. कोण आणते गाडी? जनरल गटात सुटणारी गाडी आहे. कवटेपिरान ओशा आणि भारत मामाचं. परवा घेरडीला दुसऱ्या गटात दोन झालेलं बैल. बगटात सुटणारी गाडी. पिंटू सरगर बाज. बगटात पळणारी गाडी. बाजूची कोणाची?
पिंटू सरगर आणि दिनेश गडदे.
पिंटू सरगर. दिनेश गडदे. गाडी कोण आणणार?
विजू दडस.
विजू विजू दडस.
दडस.
बघाटातली ना गाडी? ते बी पलीकडलं यांचंच की. अण्णा, गाडी कोणाची?
पिंटू सरगर.
पिंटू सरगर बाज.
सरगर बाज.
आणि पैऱ्याचा बैल?
दिनेश गडदे.
दिनेश गडदे. आणि आज आणि कुठली गाडी आणलाय?
आणि एक आहे गुंडा एक.
गुंडा आणले का? ते पलीकडचं. स्वतः मालक आज आपल्या समोर आहेत बाजूचे. भरपूर पट्ट्याला गाडींची पळलेले आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने पळले. या हाही पैरे कोण गेले?
मी स्वतःच केलं.
स्वतःच केलेलं पैरं. गाडी ड्रायव्हर कायम हेच असतं. गाडी कायम अतिशय चांगली पळते बाजूची. बरेच पट्ट्याला हे भुंड पडलेलं आहे यांचं.